हरे कृष्ण भगवद्गीता नंबर एकश्लोकनम्बर ते पस्तीस् किम नो राज्य न गोविंद किं भोगैर्जीवितेन वा यशामर्थे काङ्क्षितं नो राज्यं भोगः सुखानि च तैमेव स्थिता युद्धे प्राणांस्तत्वा धनानि च आचार्य प्रीपितरः पुत्र तथैव च पितामहामातुला श्वशुरा पौत्रा श्वाशाला सम्बन्धिस्तथा एतान्नहन्तुमिच्छामि नतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराज्यस्य हेथो ही नु मही कृते निहत्यधार्तराष्ट्राह्न का प्रीति स्याज्जनार्दन यथार्थ हे गोविंद ज्यांच्यासाठी आम्ही राज्याची सुखाची व जीविताची देखील इच्छा करावी ते जर आता या रणांगणावर युद्धाकरिता सज्ज झाले आहेत तर मग आम्हाला त्या सर्वांचा काय लाभ आहे हे मधुसूदन जेव्हा गुरुजन वडील पुत्र आजे मामे सासरे नातवंड मेहुने आणि इतर नातलग आपल्या जीवनाचा व संपत्तीचा त्याग करण्यास तयार आहेत आणि माझ्यासमोर उभे आहेत तेव्हा जरी त्यांनी मला ठारले ठार मारले तरी मी त्यांना मारण्याची इच्छा कशासाठी करावी हे जनार्दन पृथ्वीच काय तर तिन्ही लोकांच्या राज्याच्या बदल्यातही मी त्यांच्याशी लढण्यास तयार नाही धृतराष्ट्रांच्या पुत्रांना मारून आम्ही कोणता आनंद मिळविणार तात्पर्य बाशला प्रभूपा शाळप्रपाजी की जय अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना गोविंद म्हणून संबोधले आहे कारण श्रीकृष्ण हे इंद्रियांच्या आणि आनंदप्राप्तीचे आनंद प्राप्तीचे अर्जुन या महत्वपूर्ण शब्दाचा उपयोग करून दर्शवू इच्छितो की त्याच्या इंद्रियांचे समाधान कशामध्ये आहे हे श्रीकृष्णांनी जाणले पाहिजे आमची इंद्रिय तृप्ती करणे हे गोविंदाचे कार्य नव्हे जर आपण श्री गोविंदांची इंद्रिय संतुष्ट करण्याचा प्रयत्न केला तर आपोआप आप आपली इंद्रियही संतुष्ट होतात भौतिकदृष्ट्या प्रत्येकाला आपली इंद्रिय तृप्ती करावायची असते आणि आपण मागू ती वस्तू भगवंतांनी द्यावी अशी त्यांची इच्छा असते जीवांच्या योग्यतेप्रमाणे भगवंत त्यांची इंद्रिय तृप्ती करतील पण त्यांच्या अतिलोभाची पूर्तता मात्र भगवंत करणार नाहीत याच्या उलट मार्गाने मनुष्य जेव्हा जातो म्हणजे जेव्हा एखादा स्वतःच्या इंद्रिय तृप्तीची अजिबात इच्छा न करता श्री गोविंदांच्या इंद्रियांची तृप्ती करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा श्री गोविंदांच्या कृपेने जीवाच्या सर्व इच्छांची पूर्तता होते आपल्या कुटुंबातील व्यक्तींविषयीचे अर्जुनाचे प्रे, प्रे, प्रेम या ठिकाणी अंशत दिसून येते कारण त्याला त्यांच्याबद्दल स्वाभाविक करुणा होती आणि यासाठीच तो युद्ध करण्यास तयार नव्हता प्रत्येकाला स्वतःचे ऐश्वर आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना दाखवायची इच्छा असते परंतु अर्जुनाला भीती वाटते की त्याने त्याचे सर्व नातलग आणि मित्र रणांगणावर मारले मारले जातील आणि विजयानंतर प्राप्त होणाऱ्या वै वाई वैभवामध्ये तो कोणालाच सहभागी करू शकणार नाही भौतिक जीवनाबद्दलचे हे एक नमुनेदार उदाहरण आहे आध्यात्मिक किंवा दिव्य जीवन हे अगदी भिन्न असते एखाद्या भक्ताला भगवंतांच्या इच्छापूर्ती करावायची असल्याने तो भगवंतांच्या सेवेसाठी सर्व प्रकारचे ऐश्वर स्वीकारू शकतो आणि जर भगवंतांची इच्छा नसेल तर मात्र तो कवडीचाही स्वीकार करणार नाही अर्जुनाला त्याच्या नातलगांना मारावयाचे नव्हते आणि खरोखरच जर त्यांना मारणे आवश्यक असेल तर श्रीकृष्णांनी स्वतः त्यांना मारावे अशी त्याची इच्छा होती या क्षणी अर्जुनाला माहीत नव्हते की रणांगणावर येण्यापूर्वीच श्रीकृष्णांनी त्यांना मारले होते आणि आता फक्त श्रीकृष्णांच्या हातातील साधन बनव बनावयाचे होते त्याला फक्त निमित्त मात्र व्हायचे होते या वस्तु वस्तु स्थितीचा उलगडा पुढील अध्यायांमध्ये करण्यात आला आहे भगवंतांचा स्वाभाविक भक्त असल्याने अर्जुनाला त्याच्या दृष्ट दृष्ट चुलत्यांचा आणि बांधवांचा सूड घेणे आवडले नाही पण त्या सर्वांची हत्या करणे ही भगवंतांची योजना होती भगवत भक्त हा दृष्टांचा सूड घेऊ इच्छित नाही पण दृष्टांनी केलेल्या केलेला भक्तांचा अपराध भगवंत कधीच सहन करीत नाहीत पुन्हा वासूया पण दृष्टांनी केलेला भक्तांचा अपराध भगवंत कधीच सहन करीत नाहीत स्वतःच्या अपराधांबद्दल भगवंत एखाद्या व्यक्तीला क्षमा करू शकतात पण भक्तांना दुखविणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला भगवंत क्षमा करीत नाहीत म्हणून दृष्ट्यांना क्षमा करावयाची इच्छा अर्जुनाला असली तरीही त्यांचा वध करण्यासाठी भगवंत दृढ निश्चयी होते हरे कृष्णा